मावरा देखा, मावरा सगळा मिक्स मावरा आहे। वरती मस्त मुशवात, थोडेसे बारके बारके मुशवात, सिंगटी आहे, कामेरा आहे, डालबे आहे, ढोमे आहे, रावशी आहे। रावशी देखा, रावशी, वाकटी पण आहे, बगी। सगळा मिक्स मावरा आहे, आपला नाही आहे, जना मावशाचा आहे। आता ठेवलंय आणि गेलंय। यात डीस ठेवून गेले, येईल आता थोड्या वेळाने। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ। तर सगळ्यांना शुभ सकाळ। या आता दाखवला ना ढीसभर मावरा, ता जना मावशाचा आहे। तर ता ता नाही आम्ही घेऊन चालल्या, आमचा मावरा दुसरा आहे, आमचा पण शेलबेल आहे आणि थोडीशी कोलबी आहे। तर आता तुम्हाला दाखवूच। तर सकाळचं सव्वा सात वाजल्यात आणि सकाळच सकाळच नेहमीप्रमाणे निघाल्यावर आम्ही मावरा घेऊन इकावला। तर व्हिडिओ शेवटपर्यंत देखा आपल्या गावाकडचा वातावरण। सध्या आता पाऊस येऊन जाऊन आहे, उतरा चालू आहात। आता आहे थोड्याच वेळात मावरा घेऊन येईल आणि मग आम्ही बाईक घेऊन निघू। मस्तपैकी झाडं आता ही पण मोठी मोठी होत चालल्यात। आमच्या बस स्टॉपवर लावल्यात। बारकी बारकी झाडं होती, आता थोडीशी सुंदर सुंदर दिसावं लागल्यात। चला आई पण आईली मावरा घेऊन। हे का कोलबाला चालल्यात, कोलिम पकराव, आणि पाटणा पण मावरावाले येतात। <laughs> मंदिला मांदिली आहेत सगळी, ही पण जनाकाची आहेत। <laughs> मांदेलांचा सध्या सीझन आहे। तरी आमची मस्तपैकी छोटीशी खाडी आहे, या खाडीतला आपला मावरा असतं। वाशी बंदर, गावाचं नाव वाशी हवेली, तालुका तळा आणि जिल्हा रायगड। काल आहे ना आपल्या कोली लोकांना, आमच्या गावांच्या लोकांना भरपूर पापलेट भेटला, पण बारीक बारीक होता. सो पण भरपूर होता, त्यामुळे आज पण गेल्यात, आवर्जून गेल्यात. सो रात्री गेल्यात, आता आज सकाळचा समजेल की आज किती सर्ग लागले. सगळी लोकं सर्गेलाच गेल्यात, काही नेमकीच मंदिरांना वगैरे गेले असते. तर या शेलबेल मावरा आमच्या आईने आणलाय.
मांदेली, पालक, डालबी,
हो, मी मॅक्सवर आहे. <laughs>
शिंगटी पण आहे,
काय सांगता?
मांदेला द्या मांदे.
चिंबोरी पण आहेत.
सर्व मिक्स.
हो
हम्म, मिक्स मावरा आहे, शेलबेल मावरा.
बारीक आहेत त्या मांदेलाची.
हो, यो देव काय नको.
जीप पण आहे, जीप लेप,
नाही खायत का?
चोर बोंबील पण आहे वाटतं.
पन्नासचे
बारीक आहेत ना खाताना मच्छी देता होती. मोठी नाही. मागची चांगली दिली होती, मी नव्हतो तेव्हा.
नाही, खेकडी कसली ती?
आणता.
ती कडक किती असते.
खाऱ्या पाण्याचे आहेत.
हम्म.
हो, एकदा कोणीतरी दिला ना ते.
घोमशे बोलतो आम्ही त्याला.
खुनशी खुनशी, हा हा
कोणसे कोणसे बोलता?
हम्म.
पास्ता भरलेली पण करक मोप.
हा.
हो, करक भारी.
हम्म.
काय हवा तुम्हाला?
नाव काय घेते काय नाही वरती असेल ना.
हे त्याचा आंगडा
कुठं
कुंबेट.
भाव मस्त लागतो याचा.
हम्म.
हम्म. बांगडा.
नाही ना, पांडे पांडे दिसते.
नाही का? नाही, मी देन तरी मी नाही बोललो असतो.
तेव्हाच वर नाही तर मग ते घेतलं तर.
कुंभे गाव एकदम शांत शांत, फक्त कोंबड्यांचा आवाज येत आहे. एक मामा चाय पितात. आजी आणि आजोबा मच्छी घेत आहेत.
काय घेते ते ती घेणार.
ते का हे आण.
काय आहेर आहेर पाहिजे.
आहे आहेर म्हणा आवडतं हो.
हम्म.
काय किंमत असेल तर दे.
हम्म.
एकटा आणखी.
येते ना.
हम्म.
हो, ती घेऊन झाले आई बाबा रोज तू उचलल पण.
हम्म. आहेर काल आपल्या बावीजवळ होतो.
काय देव
नाही.
या बोल देव देव.
<laughs>
बोईट पण आहे मस्त मोठा.
किती?
कितीचा पन्नासचा
काय घे काय
काय आहे
नाही मी नाही हात नाही घालत.
काय घे
घे.
हा हा काय हा काय
ते मोठे बोलतात ते.
खेकडा आहे खेकडा.
मग ते दे.
अरे
मग काय मांजून चापते नाही
मग येऊन नको.
हे नको तसंच ते म्हणजे घेते
ते म्हणतात ते नको तीच घे.
जाऊ दे मग.
ते वाटत गलीत सुकी वागतो आणलेली विकावतो मा.
सुक्या वागत्या.
हा
पन्नास रुपये.
म्हणजे नको.
हे नको
हे नको ना.
कशा ते
हम्म.
मस्त खेकड्यांचा कालवण बनवून खाणार का नाही?
हा ते कायच म्हटलं तर
पण ते कडक असतात जाम खेकडा.
कासून
बर भाजायला
मग हो
मग हे किती त्याचा
पन्नास
तर पन्नास मोठा तुझा मग दोन सुक्का टाकतात.
तर किती देशील? ये
जे तुला काय हवं आहे
काय घे तुम्हाला पन्नासचा
बाय बाय डाळ बी आहे ते का काय ती
डाळ नाही.
वाजवायचं.
काटेरी नको बाया.
ती कोकेरी आहे, काटेरी नाही.
हा.
हे बघ,
ती म्हणतात काटे नको बाया, तर मग
हम्म.
पाला आहेत पाला.
ढोमा पण नको, ढोमा पण नाही खाई.
तशी आम्ही हात नाही घालून घ्यायला.
हो.
हम्म.
हाताने देशील तर घेऊ.
हम्म.
मग आपण नको म्हणता.
ढोमा नाही ना खाई.
हम्म.
हे काय बाया मूत्र काय?
हा
मुद्रा मुद्रा लागत नाही हो.
मूत्र
रवीला मुद्रा असलं.
होय काय?
हो मूत्र
हम्म.
हा हा.
मूत्र पहिले आता नाही.
पाणी.
चला मामा, हे काठी तुमची.
हा. हम्म.
मस्त पहिलीच विक्री झाली.
मग काय घे
मांडेवाली ते का पैसे काढे काय तिथंच खायला
तू बोललीस काय नरबा आहे म्हणून हे मी ना आता दे तू चालेल माकल्यांचं
कोकिल काय
नाही कोकेरी नाही ती काटेरी.
पाला आहे पाला.
टाकत नाही त्यात काट नाही. काय ढोमे काय हे
हो ते दोन परवा
बाई.
देतात आताचे मी बाई कोलबी हो देव काय नाही हे कोलबी. हो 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 आता.
काला भोपल्यांचं तानो देखा कसलं मस्त आहे. बारकूस भोपलो आता येते का येते भोपलो, काळा भोपला. घरात ना चुलीचो धुरलो देखा येते बाहेर. हे धुरलो आहे ना घराच्या लाकडी वासांसाठी खूप चांगलं असतं. वास चांगलं राहतात त्यांनी जास्त कालावधीसाठी. आणि आता मस्त पक्षी बसल्यात, त्यातनं समोरशी मस्त दिसतात. आपल्या व्हिडिओमध्ये काला काला दिसतात पण त्यांना बरंचसं कलर आहेत. वरती उजेडा मुलं आहेत ना, समोरशी भारी वाटतात ते देखा पक्षी. आणि बाकी हे डोंगर, या डोंगराच्या पाठीमागं आमचं गाव आहे वाशी हवेली. या डोंगरांच्या पाठीमागं पण बरंचसं गाव आहे. देवांसाठी फुला काय पूजेला. हम्म टेलडावरची फुला.
हो तुझा टाट ना काय मी मांजरा दिली तितकी
आणि या
<laughs>
शंभरची झाली.
मग आ
ये कोलबी टाक,
पोटी पाडायला गाडीवाला
ये कोलबी टाक, भावाची झाली घे कोलबी टाक.
तू बस, तू घे आता, निवडून ठेव. मी घालू नको, घालू नको तुमचा.
हो हो तू खा रे.
तुमचा मावरा काय कोलबी नको म्हणतो काय?
मी संध्याकाळची येईल पाच वाजता.
मग ते सांगतात बर्फात ठेव.
हम्म
बरा बरा बाजूला चॅ घ्या पाठव. ये बा बस ये
हा,
ये चॅ घे.
कुंभे गावचं सार्वजनिक नळ. एकूच जागेवर मांजरी देखा किती, एकाच जागेवर मांजरा बघा किती साठली. एवढी मांजरं आहेत कुंभले गावात. सगळी सगळी पांडी पांडी आहेत.
हो काटेवाला तुम्ही तर बाहेर खा, तुम्ही जिबा खा.
हो.
पण काय
नाही ते खायला म्हणत मच्छी.
या असा या नाही.
हो. <laughs> डोंगरावर पण ते का किती धुका उठलाय, मस्त वाटतात डोंगर. <laughs> सकाळी सकाळी झोपेतून उठून मच्छी घ्यायला गेला.
हो, झोपत उठून मच्छी घ्यायला गेले.
<laughs> हो काय.
सोना राखून ना बेस याला दिला.
तरी कुंभे गावची रायगड जिल्हा परिषद शाळा कुंभे, तालुका ता जिल्हा रायगड, स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली झाली. एकदम शांत शांत शाळा आहे. भरलंय नाही आता, दहा नंतर भरल. आता सकाळचं आठ वाजल्यात. मस्त झाडा वगैरे लावल्यात इथे का. चालत विद्यार्थी फक्त चार पाच असतील. आणि इकडं मंदिर आहे, श्री वाघजाई मंदिर, कुंभेगाव.
कोलबी दिली निसून तेव्हा बाई पोरगा गेला तो.
हम्म तिला निसून दिलीस.
हो.
कोलबी रेले आता थोडीशी आणि शिंगट्या
दे आता कोलबी काय बारीक आहे, जाडी नाही.
नाही बा, तुमची नाही पण शिंगटे नाही पन्नासच्या शिंगटे द्या.
तुमची मच्छीची.
नको शिंगटे.
मग शंभर रुपये देऊ ना.
नको.
मग निघवू नका, निघायला नको. घे शंभरची.
नको बाई, मारीन मला.
घेऊ
मी काल आणले कोलबी इथनं निमित्त इथनं.
शंभर रुपयाची.
पन्नासची दे.
पन्नासची किती येईल?
मग नको देऊ.
घे.
काल आणली मी कोलबी निमित्त इथनं.
दर्शन बाईशी ठेवली मग.
ते सकाळचं पावणे नऊ वाजताच आम्ही बहुतेक मावरा खपवून, म्हणजे आता कोलबी आणि शिंगट्यात ना ते तैसेच परत घेऊन आल्या, कारण आता थोडासा म्हावरा आमची मामी देणार आहे आईजवळ इकावला. तर आता आय हनावला गेले, कारण लवकर संपला ना, कुंभे गावातच सगळा संपला. आता म्हावरा घेऊ आणि परत कंच्या तरी दुसऱ्या गावात जाऊचो प्लॅन आहे, विचार आहे.
काय मावरा आहे तर आता हाणल्यावर समजेल. बघा कशी दिसते.
हो ते नको, माझा नको पाडू. सोयरी माणसं बोलतात मला, बोलली मालकावाली सोयरी, रोज रोज कोणीशी बसलेली असताव.
तर मच्छ हो काय रोज रोज
हो.
ओळखीच्या तिच्या जवळ बसता.
शाळेचा टाइम झाला
नाही बा, एक एकच आहे पण नाही.
आणि शेतावर जायचा पण.
नाही नाही बा. बरी नाही. हो पोट फुगलं.
शाळेत जाण्याच्या आधी पोरा आधी दुकानाला भेट देतात. <laughs> मस्त बारकी बारकी पोरा. ही शाळेतली मजा असतं. शाळेत जायच्या आधी आधी पहिले दुकानावर जायचा. काय काय घेतात? चॉकलेटा, funny pasta, funny pasta, funny pasta ट्रेंडिंगला वाटतं. <laughs> तर आता आम्ही आलो वरळच्या गावात. शाळेचा पण टाइम झालाय, पोरा चालत निघालच जावं. पावणे दहा वाजतात आता. मस्तपैकी आज नाश्तो सरगा फ्राय, पापलेट फ्राय, बारकं बारकं पापलेट आणि कांजी रात्रीचा होता. त्या मस्तपैकी खाल्ले, थोडंसं भात आणि जेवलंय. आणि आईले आता आई तर जेवली पण नाही. आईला तर लेट जेवायची सवय आहे आणि भरपूर जाम मेहनती आहे आमची आई. आईला लवकर भूक पण नाही लागतं. मना कवा कवा आईच्या सोबत फिरता फिरताय ना भरपूर भूक लागतं. आणि आईची भरपूर ओलाख असल्यामुळे आई कुणाच्या हातं पण जेवतं, कुणाच्या हातं पण म्हणजे त्याच्या ओळखीच्या हात त्यांच्या हातात जेवतं. सो मी नाही जातं कवा कवा जेवायला, मना घरा जेवायलाच मस्त वाटतं. आणि कवा कवा माझ्या ओळखीची भेटतात ना किंवा आईच्या पण भरपूर जवळची, ती हट्टाने पण नेतात. त्यावेळी जाऊन कवा तरी जेवं पण लागतं. असो, तर आज मस्तपैकी भात आणि पापलेट खाऊन आले. सो थोडासा एनर्जेटिक वाटतंय आता. आणि आल्या वरळ गावात. यो वरळ गाव.
ती ती आई तुम्हाला काय किती वाटत दे.
आजचा वार बुधवार असल्यामुळं मावराला थोडीशी डिमांड आहे आज आपल्या. कुठे चाललं?
रासन आलाय.
राशन हा ना, आज पण राशन, काल पण सुटलेला राशन.
हो, राशन आणायला जाताय.
हा.
औरा मोठा शेजार ते का पूर्ण रिकामा आहे. आहेत ना काही जबरदस्त दृश्य दिसते. वाव, आपली खाडी पण दिसते ते का. म्हसळा खाडी, म्हसळा राजपुरी खाडी, ही म्हसळा साईड आहे. पोट भरल्यावर ते का कशी खुश ते बोलती. <laughs> पालाली.
चार ते माझे दे.
ते मला फसवलीस, ती आज सुट्टा नाही दिलीस, हातात पण नाही राहिली.
या आता हातात देतात, हातात देतात. नका नका, नाही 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 नाही, पाच नाही, पाच चार चार तुम्ही दोन नाही, तुम्ही दोन नाही, दोन घेतल्या तुम्ही पण जा.
अगं अरे दे. कुठं दोन घेतली?
होय हिच्या चार दिले ते एक मी दिले जास्त तुला.
कसे? पाचच ना?
हम्म.
मग एक तुझी करता.
पाच देतात
हे बघ, हा तुझी करता आणि चार दिले दहा इतके चिका दे.
तुला द्या. तीस रुपये.
तू पाचच ना?
पाच आहेत माझ माझ चारच दिले.
मना दे, मना दे.
हो, चार मांदेल आहेत. मग एक दे म्हणा.
मग आमचं काय?
हो चल, मग एकच
राहील निरामास.
आम्हाला एक दे.
आता ही इच्छा वाटता काय करू मग?
खाली आहे बघ.
नाही बा, कोलवी आहे तुझ्या कुठं आहे?
आता एक एकच
मग तू येत नका इथे ये ये सात हात दे कसा हात ये काय गोय शो ही पण दिलं.
एक होय, सहा सात आहे. ते बघ्या दे, दोन बघ्या येते दे.
हे ताट भारी.
दुधी भोपलो आणले आहे आणि मस्तपैकी.
दुधी भोपलो
आणि बराचसा सामान,
तुला कोणी दिला?
हे तुला हो येत तुकडं राहील काव कावला चार दिवस.
गावाकडचा सामान, पीठ,
आमचा कावकावला काय नाही झाला.
भेंड.
आणि तर बा आमच्या मानतो आम्ही.
आमचा काला.
आता कावकाव येते लवकरच.
काला दूध काला भोपला आमच्याकडे मानतो आम्ही.
तुझा बापला ना आमची काय घे. हो दे.
पिशवी नाही तुझी नाही रे.
मग येशील ना? नाही बा, मी दिली मुंबईला.
राजू आजी,
या आता
राजू आजी ते का किती दिवसांनी दिसते आमच्या बावीशी आयलो. दुपारचं बारा वाजता घरा.
मग पुन्हा आपण ढेको मोड
राजू आजीचा म्हावरा देखूया.
नंतर आपण नाही बरोबर
मांदेलीन ढोम्यात
सर्गात
गाडी गेली नाही आता.
कोत्या एक कोत्या.
तुझं फोटो दाखवाल व्हॉट्सअपला. ये आज आमची इष्ट म्हणून अजून हा सांगतो काय नाही अजून फोटो दाखवून तुझं आता सगळ्या इकडे फिरशील तू.
चल माझ्या गावाला गेलती. आमचा दाखवते.
कधी चालल्यास?
तुम्ही तिघी नाही पण तिला आता
फिकीरवाडी फिकीरवाडी
कधी चालल्यास?
या मावशाचं काढ
चरई आईच आपला
या मावशाचं काढ हे बघ
काय चल आमचं चल.
सर्ग
काय तो काय फोटो बाबा.
सर्ग घेऊन चालले हो. सर्ग आणि पाकाट आहे.
शांत मावशीचा या ही शांत मावशी, ती राजू मावशी आणि ती मुलगा मावशी.
शांती मावशी आणि राजू मावशी कधी चालल्या इकडे चालल्या?
काय मस्त द्या.
राजू आजीचं एकूच गाव म्हणजे चरई.
हो, त्यात नाही गेली आता जा.
पतलू पडली ना.
घरा आयलो ना का आमचं स्वस्तिक पहिले विचारणार आईला खावं काय आणल्यास. तर आता आहे ना दुपारचं वाजतात बारा वाजून तेवीस मिनटं जायलेत. कोंबरो पण हरवलं दुपारचं पण. आणि आमच्या निमा वहिनीने कांजी ठेवले शिंगट्याचा गॅसवर या दुपारचा जेवण. आणि या पापलेट मी सकाळचा खाल्ला ना तो एक खंडकी तैशीच आहे. गॅसवर मस्तपैकी तापावला आणि खाऊन गेलेलो. आणि निमा वहिनी गेलेली कोलबाला, तो ह्यो आता कोलिम पण बनवून ठेवले मस्त फ्राय. तर या आमचं दुपारचं जेवण असणार आहे.